साई सकाळ मित्रांनो, आजचा शेवटचा दिवस आणि शेवटचा टप्पा पार करायचा आहे. आजचा टप्पा एकूण 35 किलोमीटरचा आहे आणि आम्ही 35 किलोमीटर पार केले की डायरेक्ट आम्हाला साईबाबांचं दर्शन होणार आहे. तर सकाळचे वाजले 4:30, पण तुम्ही जर बघितलं तर इकडे अशी लगबग आहे जसे 6-7 वाजलेत आणि तेवढा उत्साह आहे, तेवढा जोश आहे, सगळे आंघोळ करतायत. इकडे आंघोळीसाठी ना त्या साईडला पाणी गरम करायची सोय केलेली आहे. तर आजचा जोश खूप जास्त आहे आणि शेवटचा टप्पा आहे, तेवढेच लोक थकले पण आहे, तेवढाच पाय दुखतोय, सगळं दुखतोय. तर चला दिवसाची सुरुवात करूया. पालखी निघाली की मी तुम्हाला दाखवतोच, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा ना. फायनली निशान निघालंय आणि माझ्या मागच्या साईडला पालखी आहे. आम्ही इकडून आलो, इकडे आमचा पालखी निवार आहे आणि इकडून आता चाललोय आम्ही गावामध्ये, वावी गावात, आणि इकडून मग पुढचा प्रवास होणार. आज आत्ता 6 वाजलेत सकाळचे आणि 12 डिग्री थंडी आहे. 12 डिग्री, तुम्ही थंडी किती आहे ते विचार करू शकता. तरी पण सगळ्यांमध्ये जोश आहे. खूप जास्त थंडी आहे, म्हणजे 12 डिग्री आहे, म्हणजे ती रात्री कमी पण झालेली, म्हणजे 10 असेलच, कारण की आमच्या चादरी वगैरे पण थंड पडायला लागलेला. ग्लव्ज घातलेत मी, बंडाना घातलाय, त्यावर एक फेस मास्क घातलाय आता, आणि चादर तर ओढलीच आपली. सगळं करून पण गार वाटतंय. लेंगा गार झालाय, ट्रॅक पॅन्ट गार झालाय, स्वेट गार झालाय, जाम थंडी वाजते. सगळ्याच साई भक्तांना हा जो प्रवास आहे आजचा, हा आमच्यासाठी थोडासा जास्त कठीण आहे, कारण की आम्ही एकूण 35 किलोमीटर फक्त अर्ध्या दिवसात चालतो. म्हणजे जो पूर्ण दिवसाचा पट्टा आहे तो पट्टा फक्त आम्ही दुपारच्या जेवणापर्यंत चालतो, कारण की 4-4:30पर्यंत आम्हाला बाबांचं दर्शन घ्यायचं असतं. सकाळी ना बाथरूमला गेलो आणि बाथरूमला जाऊन आल्यानंतर हात धुतले आणि हात धुतल्यानंतर असं वाटायला लागलं की खूप साऱ्या सुया किंवा टाचण्यांवर हात ठेवलाय, एवढा गार आहे, म्हणजे अक्षरशः ते पाणी टोचतंय हाताला, एवढं गार आहे. तर तुम्ही विचार करू शकता की किती गारवा आहे इथे. बोलताना पण तोंडातून धूर निघतोय आणि कुठून कुठून निघतोय ते तुम्हाला काय सांगू आता.
तर आता ना बऱ्यापैकी उजाडलेलं आहे, टेम्परेचर पण थोडंसं वाढलं आहे, म्हणजे काही 13-14 डिग्री झालं असेल. आणि आम्ही अंदाजे तासभर चालतोय. 6:50 झालेत, म्हणजे 10 मिनिटांनी तास एक तास होईल. हा नाही, 6 वाजता निघालेलो, डॉट 6ला निघालेलो, स्टोरी टाकली मी. तर उजाडायला पण लागलं, पण तुम्ही बघू शकता खूप जास्त थंडी, बॅक टू बॅकच चालतोय. आणि एकूण 32 किलोमीटर चालायचं आहे, त्यामुळे खूप जास्त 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 लोड आहे आपल्यावर. तर बारक्या पण चालतोय बघा, हा बारक्या पूर्ण shirdi चा प्रवास करतोय पायी. तुझं वय काय रे?
11.
किती?
11 वर्ष.
11 वर्ष. 11 वर्ष चा चिमुकला. तर आता आहे ना आपण हा समृद्धी महामार्ग आहे ना पहिल्यांदा क्रॉस करतोय. असा आपण 2 वेळा करतो, एकदा आपण तिकडे जातो आणि आपण एकदा तिकडून इकडे येतो. सो 2 वेळा आपण क्रॉस करतो. आपल्या वरून हा जा जातोय ना हा तो समृद्धी महामार्ग आहे. हा क्रॉस केला की अंदाजे आपण 5-5.5 किलोमीटर चाललोय असं गृहीत धरता येतं. की ना पुढे चालली आहे ती बघा, तिथे लाईट पेटते, तिथे बाजूला समृद्धी महामार्ग आहे. आता जस्ट मागे थांबलेलो चहासाठी, शेखर चहा पीत पीत चालतोय.
खूप थंडी आहे भाई.
ग्लव्स घेतली आहे, चादर घेतली आहे, पूर्ण पॅक टू पॅक चालतोय. सगळ्यांचीही चालत आहे बघा, काका पण असे चालतायत. तर तुम्ही समजू शकता की किती जास्त थंडी आहे आणि ही थंडी हरवर्षी असते. म्हणजे
एवढी नसते, एवढी नसते. ह्यावेळी खूप आहे, ह्यावेळी
आज भाई आज 10 होती सकाळी, मी जेव्हा 4 वाजता बघितलं तेव्हा. हा 10 होती काका, 4 वाजता जेव्हा बघितलं ना तेव्हा. आणि आता जेव्हा आता मी स्टोरी टाकली 6 वाजता तेव्हा 12 डिग्री झाली, थोडीशी कमी झाली. मस्त उजाडलंय, थोडं थोडंसं ऊन लागतंय, बरं वाटतंय. आणि मस्त दोन्ही साईडला शेत आहे, तुम्ही बघू शकताय बघा मस्त. मी दिप्यादा बरोबर चालतोय. ओम साईराम.
ओम साईराम.
आज आपला शेवटचा दिवस आहे. दिप्यादा कसं वाटतंय?
मस्त.
दिप्यादाची पहिली वारी आहे, तुम्ही जसं माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये बघितलाच, ही पहिली वारी आहे. आणि दादा डायरेक्ट गावावरून आला आपल्याकडे. तो त्याच दिवशी उतरला सकाळी 6 वाजता, 7 वाजता आला, फ्रेश होऊन लगेच तो 8:30-9 पर्यंत चालायला चालू केलेला आम्ही.
सो पहिलं वर्ष आहे आणि दादांनी पूर्ण टप्पा पार केलाय. अवघे अवघे 25 किलोमीटर बाकी आहेत आणि मग हा स्वर्ग सुखाचा प्रवास पूर्ण होईल बाबांच्या दर्शनाने.
जय साई.
इकडे जे समोर ती कमान दिसते ना, ही आपण जिकडे मी चहाचा स्पॉट दाखवला तिथून ही 4 किलोमीटर होती. सो कमान आली म्हणजे 4 किलोमीटर आपण काढले. आधी आपण 5 काढले आणि त्यानंतर 4, म्हणजे वन शॉट न बसता आपण सकाळी 9 किलोमीटर काढलेले आहेत. मेजर टप्पा पार केलेला आहे 32 मधला, 32 मधला. इथे आपल्याला आपली पालखी थांबेल अर्धा तास, चहा होईल, चहा बिस्किट खातील आणि मग पुढे प्रस्थान करेल. इकडून चहा नाश्ता झाला अर्ध्या तासात की लगेच निघू, कारण की परत पुढचा जो रस्ता आहे तो सरळ सरळ आहे. आणि सरळ सरळ रस्त्यात काय होतं ना की तुम्हाला पहिल्या टप्प्यामध्ये तुम्ही जिथून चालताय तिथून शेवटचा टोक दिसत असतं, त्यामुळे तो रस्ता कापला जात नाही, त्यामुळे थकवा वाटायला लागतो. तर आता चहा आणि गुड्डे बिस्किटचा नाश्ता झालाय आपला. आता निघूया काय? साईराम साईराम, निघूया काय? ओम साईराम. तर आता ना आपण इकडून निघालोय आणि इकडून आता 14, शेखर 14 किलोमीटर आहे ना, 14 किलोमीटर आपला जेवणाचा स्पॉट आहे. इकडून 14 किलोमीटर जेवणाचा स्पॉट. आपण वन शॉट आहे ना 9 ते 10 किलोमीटर सकाळी निघाल्यापासून इथपर्यंत काढले, मध्ये कुठेच थांबलो नाही. सो त्यामुळे हे काय की सूर्य चढायच्या अगोदर मेजर टप्पा पार करतोय आपण. चाललंय, शेवटचा प्रवास हा करायचाच आहे, काही होऊन दे, पाय दुखून दे, अंग दुखून दे. म्हणजे 14-15 किलोमीटर चाललो की शेवटी बाबांचं दर्शन होणार आहे आपल्याला. ओम साईराम. तर आहे ना आता आपण जिथे चहा प्यायलो आणि तिथून निघालो, तर हा जो स्पॉट आहे ना, हा स्पॉट अंदाजे हा स्पॉट आपल्याला 5.5 किलोमीटर होता, तो आपण काढलाय आता. आणि आताचे वाजले आहेत 10, 10 वाजलेत. पुढे नाश्ता थांबलाय, पण इथे हा जो स्पॉट आहे ना, हा इथे गणेश म्हणून जो वडापाववाला आहे तो खूप फेमस आहे. त्याच्याकडे कटलेट आणि वडापाव खूप भारी भेटतात. सो आता इकडे थोडंसं खाऊ आणि मग पुढे नाश्त्याला जाऊ. इथे ना हे फेमस आहे, आम्ही घेतलंय. ठेव ना, ठेव ना दादा, मी उचलतो. तर आता हा जो फेमस इथे गणेश पाववाडा किंवा वडापाववाला आहे त्याचा हा आयटम आहे. हा पाव आहे, पाव आहे बाबा.
दोन्ही गाड्या इकडे उभ्या आहेत आता. आणि ना मी तुम्हाला एक गोष्ट दाखवतो, ती खूप महत्त्वाची आहे. हे तुम्ही बघितलात का? भावपूर्ण श्रद्धांजली सायरा. गाडी सुरू करण्यापूर्वी आपल्या वाहनांखाली कोणताही जीव सावलीसाठी बसला आहे का याची खात्री करून मगच वाहन हलवा. आपण घेतलेली छोटीशी काळजी एखाद्या जीव वाचवू शकते. हे दाखवण्याचं कारण का माहिती आहे का तुम्हाला? कारण की हा जो रोड आहे ना, हा जो रोड, याच रोडवर आम्हाला 2023मध्ये छोटंसं पिल्लू भेटलेलं. म्हणजे 2 महिन्याचे, एक 1.5 महिन्याची असेल ही सायरा, याच पट्ट्यात भेटलेली. मी ना व्हिडिओज टाकीन, खूप गोड आठवण येते, खूप मस्त ती पळत वगैरे होती आमच्या. आणि तिला ना कोणीतरी आणून सोडलेलं इकडे. आम्ही तिला घेऊन गेलो, आम्ही म्हटलं की तिला shirdi त सोडू. म्हणजे आम्ही मध्ये ना खूप ठिकाणी सोडायचा प्रयत्न केला, पण ती काय शेवटी आमच्याबरोबर आली. पण तिच्याबरोबर आहे ना, म्हणजे हे पुढचे काय 2-3 तास होते ते तिच्याबरोबर घालवले. त्यानंतर तिला सोडावंसच नाही वाटलं. मग आम्ही तिला mumbai ला घेऊन गेलो. mumbai ला घेऊन गेल्यानंतर माझ्याकडे माझी जी श्वान आहे, माझ्याकडे जी कुत्री आहे, तिचं नाव माहिरा आहे. आणि मग माझी मम्मी म्हणाली की अरे ही तर साईंच्या इकडे भेटली, म्हणून माझ्या घरी ती मायरा आणि ही सायरा, असं करून सायरा नाव पडलं त्या या श्वानाचं. आणि ती आमच्यात होती. आणि ती गेल्या वर्षी ट्रक बस खाली झोपलेली आणि त्या बस ड्रायव्हरनी गाडी चालू केली आणि पटकन काढली, त्याच्यामध्ये ती मृत्युमुखी पडली. तर त्यामुळे आम्हाला एक तो एक हे आहे ना असं धक्कादायक गोष्ट आहे की या पट्ट्यात आम्हाला एक पिल्लू भेटलेलं, ते खूप मोठं झालं, खूप प्रेम लावलं आम्ही त्याला, आणि आज ते आमच्यात नाही आहे. खूप गोष्टी आहेत, खूप आठवणी आहेत, काही गोड आहेत, काही कडू आहेत, काही दुःखद आहेत, पण शेवटी आयुष्य आहे, वारी आहे, ही चालतच राहणार. बघू शकता का की का कंटाळवाणी आहे, तुम्हाला मी झूम करून दाखवतो. जिथवर नजर जाते ना तिथवर हा सरळ आहे, म्हणून लांबचं दिसतंय, म्हणून एवढं अंतर काढायचंय, एवढं अंतर काढायचंय. हे पुढचं बघूनच थकायला होतं आणि कंटाळा येतो की अरे यार एवढं चालायचंय, अरे यार एवढं चालायचंय. म्हणजे आता जिथे उभं आहे ना तिथून अंदाजे 4.5 किलोमीटर चालायचं आहे आंघोळीसाठी. आंघोळ केल्यानंतर 1 किलोमीटर चालणार स्पॉटवर, तर असं एकूण 5 किलोमीटर आहे. आणि मग स्पॉटवर पोचल्यानंतर खाऊ, फ्रेश झालोच आहे, खाऊ आणि मग पुढे 3 किलोमीटर चालू डायरेक्ट मंदिरात.
तर इथून आम्हाला फक्त 4-4.5 किलोमीटर झालं, पण ते खूप लांबपर्यंत दिसतं म्हणून थकवा वाटतो. या वर्षी पण आम्ही सांगितलं की आम्ही हा जो आईस्क्रीमवाला दादा आहे ना याच्याकडे थांबायचो आणि म्हणजे खूप वर्ष थांबतोय. आणि तो दादा ना थोडासा अपंग होता, म्हणजे तो व्हीलचेअरवरच असायचा. आणि आम्हाला जेव्हा सायरा भेटली ना, ती पण क्लिप टाकेन की सायरा भेटली ना तेव्हा सायराला पण ना आम्ही इथेच ते थोडंसं दूध वगैरे किंवा आईस्क्रीम वगैरे असं खायला दिलेलं. खूप लहान होती ती आणि त्याच्या आमच्या आठवणी खूप आहेत. आणि मी आता जेव्हा गेल्या वर्षी आलो ना आणि मी आता इकडे विचारलं की दादा कुठे, मला कळलं की दादा नाही राहिले, ते वारले. त्यांचे बाबा होते इकडे, बाबा आहेत, आता पण बाबा आहेत. सो ते फार वाईट वाटलं. गेल्या वर्षी दोन गोष्टी घडल्या की एक त्या साबणवाली जी ज्या ताईकडे राहायचो ती ताई पण नाही राहिली, त्या पण वारल्या आणि हा दादा पण वारला. आयुष्यातली आहेत ना अशी खूप माणसं आहेत जी पटकन निघून जातात आणि आपल्या कळत नाही. त्यातली ही एक गोष्ट होती. साईराम. इथे आम्ही सगळे आईस्क्रीम खायला बसलोय.
नवीन वर्ष चालू ते.
आमच्या घरात ना सगळे साईबाबांना मानतात. सो मी जन्मल्यापासूनच माझ्यावर मला बाबांची आरती ऐकवणं किंवा shirdi ला नेणं हे तेव्हापासून आहे. म्हणजे shirdi ची वाट धरणं ही समजा ना की जन्मापासूनच जोडलेली आहे माझी. जेव्हा कळायला लागलं, जेव्हा चालायला शिकलो व्यवस्थित, म्हणजे एकटा जाऊ शकलो, तेव्हापासून वारी चालू केली. हे माझं 13वं की 14वं वर्ष आहे. आणि खूपदा वारी केली. लहानपणी असं व्हायचं ना की जेव्हा मी बसमधून जायचो ना, म्हणजे आता तर ऑफकोर्स गाड्या आल्या तर त्यामुळे गाड्यानी जातो, पण आधी लहानपणी बसनी ट्रॅव्हल्सनी जायचो. तर ट्रॅव्हल्सनी जाताना ना असं व्हायचं की जी वारी पालखीला चालायची ना पदयात्री, लहानपणी असं वाटायचं की आपण पण चालणार एक दिवस, आपण पण चालणार. आणि मोठे झाल्यावर कधी चालता चालता ही 13-14 वर्ष निघाली वारीतच चालताना पदयात्रेमध्ये, कळलंच नाही. असंख्य माणसं जोडत गेली. जसं दादा आहे, ती ताई आहे, सायरा आहे, असे अनेक माणसं जोडली गेली. अनेक माणसं ओळखतात. आता तुम्ही जर व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर ते काका खुश झाले आम्हाला बघून. त्यांना माहिती आहे की ही मुलं दरवर्षी, म्हणजे आम्ही त्यांच्याकडे खूप टाईम बसतो का तर नाही, जेमतेम 20 मिनिटं बसतो, पण ती 20 मिनिटातच आपुलकी आहे. आणि त्याचमुळे माणसं जोडत गेली. मला एकच गोष्ट कळली ना की कधी कधी आपण प्रिडिक्ट नाही करू शकत की फ्युचरमध्ये काय होणार आहे. आज भेटलेला माणूस उद्या भेटेल की नाही त्याची गॅरंटी नाही. सो जेवढा वेळ आहे आपल्याकडे तेवढा वेळ आनंदात घालवूया, प्रेमाने घालवूया, राग रुसवे साईडला ठेवून प्रेमाने राहूया, मला असंच वाटतं. कारण की उद्याचा दिवस असेल की नाही नसेल हे तर देवालाच माहिती. हा स्पॉटपासून आहे ना अंदाजे 2.5 ते 3 किलोमीटर आपल्याला चालायचं आहे. स्पॉट आहे आंघोळीचा. इथे आम्हाला नळ समोर कालवा आहे आणि इकडे स्पॉट आहे आंघोळीचा. अनिल काका पण आले आहेत आज. आमची आंघोळ करून झाली आहे आणि आंघोळ केली, खूप फ्रेश वाटतंय. का होतो बाबा, फ्रेश वाटतंय की नाही? आणि मंडळाने जी टोपी दिली आहे ना, ही बघा, ही वाली साई के दिवाने. आणि बाबा इकडे काय लिहिलंय? हंसराजवाले. तर आता ही जी नवीन दिलेली टोपी आहे ती घालून, एकदम नवीनवाले कपडे घालून, माझा नवीनवाला नंबर कुठे आहे? नवीनवाला नंबर आहे 36. सगळा घालून आता आम्ही हा कालवा पार करणार. इथून आमचा खायचा स्पॉट आहे 1.5 किलोमीटर. कालवा पार करायचा आहे. हा होणारच नाही असं. आणि ह्या कालव्यातून आता उतरायचंय. अरे बाई, हे कसं पण हा कालवा आहे. ये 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 चाल.
त्या दगडी सपोर्ट आहे, त्या दगडी होती
बघा स्टंट
जोरात आहे, मोठ्या दगडी होती, मोठ्या दगडी सपोर्ट आहे मोठ्यावाल्या.
बसून येणार होता. इकडे इकडे जर समजा तुम्ही पुढे चालताय आणि तुमच्या मागचा पडला, टोपी पडली, माझी टोपी पडली. आता आपला रथ टेम्पो पण निघाला. रथ आणि पालखी पुढे गेली आहे. बस पण निघाली. आपल्या सगळ्या गाड्या निघतायत इकडे. इकडे आपल्या गाड्या लागल्यात या. आपली ही वाली गाडी पण निघाली. तर आता इकडून निघालोय ना, तर हा शेवटचा अडीच किलोमीटर असेल. 2.5 किलोमीटरचा हा टप्पा आपण पूर्ण करतो आहोत. आणि 2.5 किलोमीटरचा टप्पा पूर्ण झाल्यावर ही जी स्वर्ग सुखाची वारी आहे, देवा सोबत देवाच्या भेटीची जी ही वारी आहे ती पूर्ण होणार आहे. आपण पहिले जाणार आहोत खंडोबा मंदिरात, तिथे जिथे बाबांना साई या नावाने बोलवलं होतं त्या मंदिरात आपण जाणार आहोत. आणि मग तिकडून पुढे दर्शन वगैरे घेऊ, मग प्रसाद घेऊ आणि मग वारी आपली पूर्ण होईल. तर चला, जेवढा व्हिडिओमध्ये दाखवता येईल तेवढा दाखवण्याचा मी प्रयत्न करीन. आणि हा बघा, हा आता उतरून चालायला लागला आणि ह्याला ब्लॉगमध्ये यायचंय, कारण आता सगळ्यांनी पालखी घेतली. शेखरनी मागे पालखी घेतली आहे.
आणि हे बघा, हे बघा, ही गँग आज आली आहे. ही पिशवी काय घेऊन आली आहे?
पत्रिका लग्नाची.
हा, हे नवीन जोडपं पण आलंय. हे होणारं जोडपं आहे, हे पण होणारं जोडपं आहे. पुढे आपली तिकडे निशान चालते आणि इकडे आता पालखी आली आणि आपला मागे रथ आहे. आणि आता आपण फायनली पोचलोय shirdi त, बाबांच्या नगरीत. इकडे ते बाबांचं स्मारक आहे तो कमळवालं. आणि आता आपल्याला इकडून जायचं आहे खंडोबा मंदिराकडे आणि इकडून आल्यानंतर मग आपण इकडे जाणार परत समाधी मंदिराकडे दर्शनाला. हा दोन्ही रथ आले बघ त्यांचे. खंडोबाच्या या देवळा बाहेर घडली नवलाई, महाळसापती म्हण आओ आओ साई. गोरेगाववाल्यांचा रथ आलाय आता आणि गुरुस्थान बनवलंय त्यांनी. आणि हनुमान आणि बाबांची द्वारकामाई. हे भावा सगळ्या व्हिडिओ मध्ये गेम करतो.
काय पडलं बघ,
हात लाव, हात लाव पुढे, हात लाव.
नायक राजा विराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
sai baba की राजा की ओम साई जय साई.
जय. जय. जय साई. ओम साई. एलकोट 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 एलकोट.
देवाच्या घोड्याचं.
sai baba के
जय.
त्याच्यातून भंडारा तुम्हाला काही दक्षिणा टाकायची असेल तर पालखीत टच करून याच्यात कोणाला काही टाकायचं असेल
काय हा देतो.
दक्षिणा टाकायची.
घेतला आणि फायनली खूप छान दर्शन झालं. म्हणजे आम्ही जेव्हा आत गेलो ना तेव्हा आम्हाला हॉलमध्ये बसवलं आणि थांबवलं, कारण की आरती होणार होती. पूर्ण शांतपणे आम्हाला आरती घेता आली. भक्तिमय वातावरण होतं आणि आरती घेता आली. आरती झाल्यानंतर दर्शन झालं आणि मी अगदी म्हणजे मी विचार केला की असं यंदा असं काय करणार नाही की ही वाली लाईन पकडूया, ती वाली लाईन पकडूया, जी लाईन बाबांकडून भेटेल त्याच लाईनमध्ये. पण अनायसे मधल्या गाभाऱ्यातली लाईन भेटली, हात लावायला भेटला आणि पाया पडायला भेटला, खूप छान वाटलं. आणि शेवटी स्वर्गसुखाचा प्रवास आज पूर्ण झाला. 7 दिवस आम्ही जे चाललो ती सार्थक झालं. बस काय बोलू, एकदम मन प्रसन्न झालंय. सगळ्या अंगातलं दुखणं होतं ते सगळं निघून गेलंय. आता भोजनालयामध्ये जेवू आणि परतीचा प्रवास सुरू करू. आता ना आम्ही भोजनालयाला आलोय. थांबा. आता ना जेवायला आलोय भोजनाला आणि इकडची सर्व्हिस बघा. ये आपली बस, तिच्यात पण आपले साई बंधू बसलेले आहेत. ही आयुषची गाडी आहे, ही पण निघाली आहे. तिकडे त्या 2 बसेस आहेत, त्याच्यात पण आपले साई बंधू आहेत, ते पण निघाले आहेत. तिकडे सुजितची गाडी आहे, ती पण निघाली आहे. आपली गाडी पण आपण रेडी केली निघण्यासाठी. आपला जो झेंडा होता तो आता स्पीडनी जाणार तर फडफडणार म्हणून तो बांधून घेतलेला आहे. आपला रथ पण रेडी आहे. तर अशा प्रकारे होता आपला 7 दिवसाचा प्रवास आणि स्वर्गसुखाचा प्रवास बाबांच्या दर्शनाने पूर्ण झाला आहे. आणि तुम्हाला व्हिडिओज आवडल्याच असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओज. आपल्या साईंच्या भेटीच्या म्हणजे पूर्ण 7 दिवसाचा प्रवास होता त्याच्या या व्हिडिओ आहेत. जर तुम्ही ही शेवटची व्हिडिओ बघताय तर अजून 6 ब्लॉग्स आहेत ऑलरेडी, तेही बघा, तेही गमतीशीर आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे, लाईक करायचं आहे, कमेंट करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आणि कमेंटमध्ये लिहायचं आहे ओम साईराम. आपण परत एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम साईराम.